आता तुषार नाईक आपल्या मंडळामध्ये हार्दिक स्वागत आहे. परत परिवारामध्ये आपला खूप खूप स्वागत तुषार नाईक माऊली यांचं. सुंदर चेंडू, एक धाव मात्र मिळालेली आपल्याला बघून मिळता. अशी अनोखी अशी सुंदर चेंडू हातातलो थोडं सोडलं गेलो तो गेलो आणि खडकांनी षटकार केलं, सहा रन मिळाले संघासाठी. संघ पोचलेला तो पंचवीस क्वार्टर सेंचुरी फलकावरती हजारो प्रेक्षक आपल्या बघताना दिसता. बाहेरून स्टेडियमच्या बाहेर हजारो प्रेक्षक. तो चेंडू मारण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा वयाच्या बाहेर जाता सहा धावा.
नक्कीच नक्कीच लाईव्ह देखील दीड लाख प्रेक्षक लाईव्ह बघतायत हा सामना. दीड लाख प्रेक्षक लाईव्ह बघतायत. भजन सरांच्या माध्यमातून दीड लाख प्रेक्षक लाईव्ह सध्या बघतायत.
सुंदर चेंडू पॅव्हेलियनच्या दिशेने येता एक रन मात्र काढल्याने प्रणव आणि गावडे मावलेले.
आणि सागर भाऊ, थोड्याच वेळात इथे नीता अंबानींचं देखील स्वागत होणार आहे. प्लेयरच्या ऑप्शनसाठी तयार राहायचं. नीता अंबानी स्वतः येणार आहेत. आता त्यांचा फोन आलाय, डीएनएस बँकेजवळ आहेत त्या.
कृपया हा फक्त खेळ आहे, फक्त मस्ती मजाक चाललेली आहे, तर कुणी मनावर घेऊन येते. सामन्याला सुरुवात होते. सुंदर असं चेंडू कटवलेला मागे खाली याचा एक रन मिळालेला का आणि गावडे स्ट्रायकर बॅट्समन बोलतो. बघूया आता संघासाठी फोर रन, चौतीस धावा, चौतीस धावा. दोन षटकाच्या समाप्तीनंतर चौतीस सात संघ करताय आपल्याला चौतीस अशी धाव संख्या. गावडे उलटा चेंडू हातामध्ये झोल गेला आता, परंतु झेल नाही होऊ शकला. एक धाव मात्र पूर्ण झालेली आहे. मी मगापासून बघतो इथे एक एक धाव मात्र काय थांबवलेले नाही गावडे आणि प्रणव माऊली याने. शॉटवर सुंदर असं खेळतायत ते प्रणव माऊली आणि गावडे माऊली, पण एक एक धाव मात्र काय रोखू शकत नाही. स्कोर मात्र सरकताना आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर चेंडू, फुलटा चेंडू अमर पवार यांच्या हातातून जातोय आणि हा फलंदाज बाद झालाय. गावडे संघाला बसलेली पहिली धक्की, पहिला गडी बाद झालाय गावडेच्या स्वरूपात पाहायचा आता त्याच्या जागेवर येतोय गणेश परब. सुंदर चेंडू तत्काल खेळलाय, चौकार जातोय सीमारेषेच्या पार. आगळा वेगळा खेळ चालू आहे आपल्या इथे.
पंचांचो नोचो इशारो येता, बघूया आता काय होता. पुन्हा एकदा खेळोक तयार झालेलो गणेश लेफ्ट हँड बॅट्समन खेळता, बघूया. सुंदर फळकूट फिरवले आणि एक धाव मात्र मिळालेली आहे. परत तो दुसऱ्या वेळेचो नोचो इशारो येता पंचांचो राजीव माने यांचो. पुन्हा एकदा सामना सुरू, पुन्हा एकदा. Hello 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 hello. Forty nine अशी धावसंख्या, एकोणपन्नास अशी धावसंख्या बघू मिळाली आपल्या का. शेवटचा षटक चालू आहे, हाणामारीचा षटक बघूया आता किती आपल्या संघ मिळवता. Hello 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 hello. आता मात्र येतात तो सुशांत खेळण्यासाठी सज्ज सुशांत बावले, बघूया किती रन मिळवता. फुटबॉल बॉल मारण्याचा प्रयत्न, बॉल कडा घेऊन मागे जाता, एक धाव मात्र.